मेळाव्यासाठी मार्गदर्शन करायला उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक, शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केले ते राज्याचे गृहराज्यमंत्री आदरणीय योगेशदादा कदम, माजी मंत्री दीपकभाई केसरकर, त्यांनी आताच मार्गदर्शन केलं ते आमदार निलेशजी राणे, माजी आमदार आणि आपले संपर्क प्रमुख रवींद्रजी फाटक, राजापूर लांजा संगमेश्वर मतदारसंघाचे आमदार किरण भैया सामंत, माजी आमदार सदानंदजी चव्हाण, माजी आमदार सुभाषजी बने, माजी आमदार राजनजी साळवी, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राजूअण्णा महाडिक, माजी आमदार संजयजी कदम, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रोहनजी बने, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रत्नाताई महाडिक, सिंधुदुर्गातून आलेले माजी आमदार राजनजी तेली, संजयजी पडते, संजयजी आंग्रे, रत्नाजी सामंत, सर्वच सन्माननीय आमचे दोन्ही जिल्हा प्रमुख, सर्वांचीच साहेब नावं घेणं शक्य नाही, कारण व्यासपीठ आपलं एवढं मोठं आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं की दुसरं असं एवढं मोठं व्यासपीठ दुसऱ्या कुठच्या पक्षाचं असू शकत नाही. बरोबर एवढं मोठं आपलं व्यासपीठ आहे, त्याच्यामुळं नावं राहिली तर कोणी राग मानून घेऊ नका आणि राग निवडणुकांवर काढू नका, एवढीच माझी विनंती आहे. सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित सर्व बूथप्रमुख बंधू आणि भगिनी, मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपले मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांचं रत्नागिरीमध्ये मनपूर्वक स्वागत करतो आणि आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना एक महत्वाची जाणीव मी करून देतो. साहेब ज्यावेळी नगर विकास खात्याचे मंत्री होते तरी नगरपालिकेच्या भूमिपूजनासाठी साहेब रत्नागिरीमध्ये आले होते आणि त्याच्या वर्षभरानंतर साहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि पुढच्या 3 वर्षात हा साहेबांचा रत्नागिरीमधला 8वा दौरा आहे. त्याच्यामुळं घरात बसून कोणी साहेबांवर टीका करू नये, म्हणजे आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल, जे कधीच घरातनं बाहेर पडले नाही, जे कधीच कार्यकर्त्यांपर्यंत गेले नाही, असे देखील मुख्यमंत्री महाराष्ट्रानं बघितले. पण एखाद्या आमदारासाठी, माझ्यासाठी असतील, योगेशजी कदमांसाठी असतील, दीपकभाईंसाठी असतील, निलेशजींसाठी असतील, भैयांसाठी असतील, आमच्या सगळ्यांसाठी, ज्यावेळी आमचे नेते 8-8, 10-10 वेळा एखाद्या जिल्ह्यामध्ये येतात त्यावेळी नेतृत्व आपलं सर्वमान्य आहे आणि त्यांना कुठचाही त्रास न देता स्थानिक स्वराज्य संस्थेवर आपल्याला भगवा फडकवायचा आहे, हा निश्चय करण्यासाठी आजचा हा मेळावा आहे. साहेब, मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपल्याला शब्द देतो. मी ज्या व्यासपीठाचा उल्लेख केला त्या व्यासपीठातली अनेक मंडळी मला देखील सिनियर आहेत. म्हणजे मी ज्यावेळी आमदार नव्हतो, मी ज्यावेळी राजकारणामध्ये नव्हतो, तेव्हा यातली अनेक मंडळी जिल्हा परिषदेचे सदस्य आहेत. सुभाष बने साहेब तर आमच्या अगोदर आमदार आहेत. आणि ही सगळी अनुभवी मंडळी आज तुमच्या नेतृत्वाखाली रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शिवसेनेच्या धनुष्यबाणाचं काम करतायत. मी आपल्या सगळ्यांना अजून एक विनंती जी करणार आहे, आपल्याकडे जिल्हा परिषदांची संख्या ही मर्यादित आहे, नगरपालिकेच्या सदस्यांची संख्या मर्यादित आहे, पंचायत समितीच्या सदस्यांची संख्या मर्यादित आहे. आपण साहेबांना शपथपूर्वक शब्द दिला पाहिजे की साहेब जे तिकीट ज्या उमेदवाराचं जाहीर करतील तो आमच्या कुटुंबातला आहे असं समजून आम्ही त्याला फार मोठ्या मताधिक्याने निवडून आणू. ही देखील शपथ घेण्याची आजची बैठक आहे असं पालकमंत्री या नात्यानं माझं वैयक्तिक मत आहे. आणि याचं उदाहरण तुम्हाला मी आत्ताच सांगतो व्यासपीठावरचं. माननीय राज्यमंत्री योगेशदादा भाषणाला उठले. मी निलेशजींना विचारलं की निलेशजी तुम्ही भाषण करणार आहात का? निलेशजींनी सांगितलं की प्रोटोकॉल असल्यामुळं, ते राज्यमंत्री असल्यामुळं त्यांच्यानंतर मी कसं भाषण करू? साहेबांनी सांगितलं की आपला पक्ष नक्कीच आहे, पण आपलं कुटुंब आहे, त्याच्यामुळे योगेशजी आणि तुम्ही मला सारखे आहात, उदय सामंत देखील मला सारखा आहे, सगळे शिवसैनिक मला सारखे आहेत. आणि तीच भावना योगेशजी कदमांची होती. हे आपल्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं आहे. आपल्यापेक्षा प्रोटोकॉल याच्यापेक्षा साहेबांचं नेतृत्व हे आपल्या दृष्टीनं महत्वाचं असलं पाहिजे आणि म्हणून अशा पद्धतीनं आपल्या निवडणुकांची आखणी झाली पाहिजे. निलेशजींनी सांगितले की रत्नागिरीमध्ये आम्ही निधी आणला. निलेश, एक उदाहरण मी फक्त सांगतो साहेबांच्या कर्तृत्वाचं आणि नेतृत्वाचं. आम्ही सगळे गोव्यामध्ये होतो. साहेब पहाटे 3 वाजता राज्याचे मुख्यमंत्री होऊन गोव्यामध्ये आले आणि सकाळी 7 वाजता साहेबांनी अनेक आमदारांना बोलवून घेतलं आणि साहेबांनी आम्हाला विचारलं की तुम्ही सगळे माझ्यासोबत आहात, मला जिल्ह्यात तुम्हाला आवश्यक असलेलं आणि जनतेला आवश्यक असलेलं एक काम सांगा, ते मला मंजूर करायचं आहे. हा आमच्यासाठी सुखद धक्का होता. मी सकाळी 7 वाजता साहेबांना सांगितलं की साहेब, आमच्या रत्नागिरीकरांची इच्छा आहे की आम्हाला मेडिकल कॉलेज पाहिजे. साहेबांनी मागे पुढे बघितलं नाही. विजय सौरभ नावाचे अधिकारी होते, थेट साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून तिथनं फोन केला आणि नुसता फोन केला नाही तर पुढच्या 8 दिवसामध्ये ते तुमचं PPP model असेल पूर्वीच्या सरकारचं, ते म्हणले कचऱ्यात टाकून द्या. पुढच्या 8 दिवसानंतर जी माझी कॅबिनेट होईल, पहिली कॅबिनेट होईल किंवा दुसरी कॅबिनेट होईल, त्याच्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्याच्या मेडिकल कॉलेजला मला 500 कोटी रुपये मंजूर करायचे आहेत हे आदेश दिला. आणि आज रत्नागिरीचं पहिलं महाराष्ट्रातलं वातानुकूलित मेडिकल कॉलेज आज रत्नागिरी शहरामध्ये सुरू आहे. आणि साहेब, मला देखील सांगताना आनंद आहे की तुम्ही जे कॉलेज दिलं त्याचा सलग 2 वर्ष रिझल्ट शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचा हा 100% लागला आणि आज रत्नागिरीचं मेडिकल कॉलेज महाराष्ट्रातलं शासकीय वैद्यकीय मेडिकल कॉलेज म्हणून 1 नंबरला आहे. ही शैक्षणाची दालनं देखील साहेबांच्यामुळे आपल्याला बघायला मिळाली. मी आता साहेबांच्या गाडीत मी साहेबांना सांगत होतो की 1 वर्षामध्ये रत्नागिरी शहर असेल, चिपळूण शहर असेल, सगळी शहरं जी साहेबांच्या अखत्यारीमध्ये येतात त्याचं देखील सुशोभीकरण होणार आहे, ती देखील स्मार्ट बनणार आहेत आणि सगळी डांबरीकरणं आणि कॉन्क्रिटिंगची कामं देखील तुमच्या नेतृत्वाखाली पार पडणार आहेत. हे सगळं आम्हाला दिलंय. साहेबांनी मला आता विचारलं की तुझ्या मतदारसंघामध्ये पैसे किती आले, तर मी साहेबांना म्हटलं की साहेब प्रकल्प सोडून, प्रकल्प तर तुम्ही दिले, त्याच्यामधले मेडिकल कॉलेज आपण सोडलं, इंजिनिअरिंग कॉलेज सोडलं, याला तर 500-500 कोटी रुपये दिले, पण इन्फ्रास्ट्रक्चरसाठी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी, विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या रत्नागिरी मतदारसंघाला 1800 कोटी रुपये दिले आणि 1800 कोटी रुपये देणारा नेता हा महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी जिल्ह्यानं पहिल्यांदा बघितला. म्हणून सांगितलं की मेडिकल कॉलेज किंवा या सगळ्या गोष्टी आपण बाजूला ठेवू, परंतु सरळ असते आपली जनता सुखी झाली पाहिजे, आपल्या जनतेला न्याय मिळाला पाहिजे आणि हा न्याय मिळत असताना माझी संघटना आणि माझ्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांची देखील ताकद वाढली पाहिजे. ही प्रामाणिकपणाची भूमिका ही कायमस्वरूपी साहेबांची राहिलेली आहे. त्याच्यामुळे आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. आज हा बूथप्रमुखांचा मेळावा करत असताना दत्ता सामंत साहेब 8 दिवसांना साहेब तुमच्याकडे देखील येणार आहेत राजनजी. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी एक संघपणानं काम केलं पाहिजे. आपण साहेबांना आज शब्द दिला पाहिजे की साहेब आपण महाराष्ट्रामध्ये फिरा, रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ही जी काही साहेबांची फलटण आहे ही फलटण घेऊन आम्ही सगळीकडे भगवा फडकवू, ही शपथ आपण व्यासपीठावरच्या मंडळींनी देखील घेणं गरजेचं आहे. कारण आता कार्यकर्त्यांच्या निवडणूक आहेत, या सगळ्या मंडळींनी आपल्याला व्यासपीठावर बसवण्याच्या लायक बनवलं, याच मंडळींनी आपल्याला आमदार बनवलं, याच मंडळींनी आम्हाला जिल्हा परिषद सदस्य बनवलं होतं. त्याच्यामुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली या मंडळींना जर न्याय द्यायचा असेल तर आपण सगळ्यांनी एकत्रपणानं किंतु परंतु न ठेवता मनात फक्त साहेबांचा विचार ठेवून आम्ही एकनाथ शिंदे साहेबांसाठी काम करतो हाच विचार ठेवून या कार्यकर्त्यांसाठी आता आपण लढलं पाहिजे. वेळ पडली तर यांच्यासाठी पत्रक घेऊन आपण घरामध्ये गेलं पाहिजे, परंतु आपले कार्यकर्ते, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरपंचायतीचे नगरसेवक आणि नगरपालिकेचे नगरसेवक करण्याची जबाबदारी व्यासपीठावरच्या मंडळींनी आज स्वीकारली पाहिजे आणि तसाच शब्द साहेबांना दिला पाहिजे. कारण साहेबांनी आपल्याला भरपूर दिलेला आहे, विकासाची कामं दिली, आम्हाला मंत्रिपद दिली, अनेकांना पदाधिकारी केलं, अनेकांना आता जिल्हा परिषदेचे अध्यक्ष करतील, अनेकांना नगराध्यक्ष करतील, नगरसेवक करतील, पण आपण देखील संघटना म्हणून साहेबांच्यासाठी काहीतरी देणं लागतो या भावनेतनं आपण आजपासून काम केलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की ते काम करण्याचं शब्द हा देखील आपण साहेबांना दिला पाहिजे. आणि तिकिटाच्या बाबतीत साहेब आम्हाला एक विनंती आपल्याला करायची आहे आणि पदाधिकाऱ्यांना देखील विनंती करायची आहे की तिकीट वाटपाचे सगळेच्या सगळे अधिकार हे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांना आहेत, याची देखील माझ्या सकट सगळ्यांनी नोंद घेण्याची आवश्यकता आहे. पदाधिकाऱ्यांनी बैठका घेत असताना आपल्या कार्यकर्त्यांना, बूथ प्रमुखांना ताकद देत असताना आपण आपले उमेदवार जर जाहीर केले आणि वर्ण यादी जर वेगळी आली तर गावठी भाषेत आपलं सगळ्यांचं तोंड फुटू शकतं. त्याच्यामुळे तिकिटाचे अधिकार आपण साहेबांना दिले पाहिजेत. साहेब जो कोण देतील त्याला निवडून आणण्याची जबाबदारी आपण सगळ्यांनी मिळून घेतली पाहिजे. तरच खरं आपण कुटुंब म्हणून संघटना चालवतो, तरच आपण शिवसेनेला आपण कुटुंब मानतो आणि तरच आपण शिवसेनेचे मुख्य नेते म्हणून एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व मानतो, हे कुठेतरी सिद्ध होणार आहे. आणि म्हणून जास्त वेळ न घेता साहेब, जमलेल्या हजारो बूथ प्रमुखांच्या वतीनं, व्यासपीठावरच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आम्ही सगळे मिळून आपल्याला शब्द देतो की नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद ह्या कधीही लागू दे, आम्ही निवडणुकीसाठी सज्ज आहोत. योगेशजींनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे. युती करायची की नाही हा निर्णय साहेब तुम्ही घ्या. युती केली तरी भगवा, नाही केली तरी भगवा, हा आमचा शब्द आहे. म्हणजे युती केलीच पाहिजे, त्याच्याबद्दल आमचं म्हणणं नाही, पण तरी पण जर काही मागं पुढे झालं तरी आम्ही सक्षम आहोत. आणि साहेब तुम्ही जे काही रत्नागिरी जिल्ह्यावर प्रेम केलंय, कोकणावर प्रेम केलंय, जे जे प्रकल्प तुम्ही आम्हाला देताय, अजूनही प्रकल्प देण्याच्या मनस्थितीमध्ये आहात. त्याच्यामुळे वंदनीय बाळासाहेबांनंतर एकनाथ शिंदे साहेबांनाच हे कोकण लक्षात ठेवेल अशा पद्धतीची विकास कामं ही आपल्याकडे झालेली आहेत. एकच मिनिटं फक्त शेवटचं घेतो. योगेशजी, 2 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. म्हणजे साहेबांनी हे 1500-2000 कोटी रुपये तर दिलेच, पण MSRDCचे काही अधिकारी मला भेटायला आले की साहेबांनी अजून 2 कामं मंजूर केलेली आहेत. तर म्हटलं अजून माझ्या मतदारसंघात 2 कामं मंजूर केलेली आहेत. ते म्हणले 2 कामं मंजूर केलेली आहेत. मला वाटलं 50-60 कोटीचं काम असेल. आपल्याला आश्चर्य वाटेल, गुहागरपासून जयगड खाडीला जोडणारा ब्रिज 1200 कोटी रुपयाचा साहेबांनी मंजूर केला आणि काळबादेवीपासून मीराला जोडणारा पूल 750 कोटीचा मंजूर केला. या 2 पुलामुळं बने साहेब एवढी क्रांती या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होणार आहे, टुरिझमच्या निमित्तानं होणार आहे की आपला कोस्टल हायवे आपण जो म्हणतो हा सगळा रत्नागिरी जिल्ह्यातला जोडला जाणार आहे. आणि AR Antule साहेबांनंतर कोस्टल हायवेचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते एकनाथ शिंदे साहेबांनी केलंय. आणि म्हणून पूर्ण कोकणाच्या वतीनं मी साहेबांना मनापासून धन्यवाद देतो. पुन्हा एकदा जिल्ह्यामध्ये साहेबांचं स्वागत करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.